ए थांब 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 थांब.
बोला की दादा, काय म्हणताय? आलो तू गावात.
अरे ती नव मेंढर पेंढर सोडून इथं गावात कुठं हिंडायला लागलाय?
<laughs> अहो दादा, त्या रुपीच्या रानात चार आठ दिवस झालं मेंढरा आहे ती. आता तिथनं उठून कुणाच तर रानात बसवावी म्हणून गावात हिंडायला लागलोय हो. दुसरं काय आहे तवा?
अरे तुला दुसरी गाव बिव दिसत नाही ती का? आमचंच गाव दिसतंय का तुला सारखं?
अहो दादा, आमच्यामुळे काय तुम्हाला त्रास झाला का?
अरे ती तरास बिरास काय नाही व्हायला, पण तुम्ही सारखी सारखी मेंढरा आमच्याच गावात आणून बसवताय.
अहो दादा, तसं नाही हो. अहो माझं थोरलं पोरग इथं इट्यालाच पोलीस भरतीचा अभ्यास करतोय या, त्यामुळं इथलं इथं मेंढरं फिरवायला बरं पडतंय हो. ते नव, अहो ते धाकलं पोरग कामानिमित्त चार दिवस झालं पुण्याला गेलं, पण त्याचा आत्या नाही आणि पत्त्या नाही. का करावं का कळना. मी काय म्हणतो दादा, जरा माझ्या कानावर आलो, गावातली लोक म्हणतो ती आमच्या कळपातली तुमच्या बंगल्यावर पोरं काय कामानिमित्त आले ते का काय नाही? गावात जरा चर्चा चालू होती, माझ्या कानावर आलो म्हणून तुम्हाला म्हणलं विचारावं, दुसरं काय आहे तवा?
याडबीड लागलाय तुला काय? तुझ्या कळपाली पोरं माझ्या घरी कशाला कामाला येणार आहे ती?
नाही नाही दादा, मी आपलं असंच विचारलं हो, दुसरं काय नाही. असू द्या, येऊ का?
आयला काय बी इथंच बस. <laughs> अरे कसं वाटतंय रे तुला आता सांग जरा मला. हम्म जेवलास का? <laughs> खाल्लंस का काय पोटाला खाल्लंस का? तुला खायला चारलं का पोराने आमच्या? हा तुझे जी हे हाल आहे ना हाल, ती तुझ्या बायको रुपीमुळे होतंय. हा सगळा डाव होता डाव, कळालं का तुला? हा सगळा डाव होता मी रचलेला, या सर्जूराव पाटलानं रचलेला डाव होता ह्यो. हे ज कारण एकच होतं, तुझ्या बायकोला अद्दल घडवण्यासाठी. <laughs> आणि ह्या तू बिनकामाचा बळीचा बकरा बनलायस. <laughs> असू दे, तू थोडीशी कळ काढ, तडपडू नको, तडपडू नको बाळा, नाही का? असू दे, थोडीशी कळ काढ, तुला भाकरीचा तुकडा पाठवायला लावतो. <laughs>
आहो आहो अहो, काय अवस्था केल्या हो तुमच्या लोकांनी. हो थांबा, मी तुम्हाला सोडवणार. उठा, चला उठा उठा, चप्पल चप्पल, थांबा थांबा थांबा.
थांबा, <laughs> पळून चालल्यास रुपये तुझ्या नवऱ्याला घेऊन, आणि माझ्या पैशाचं काय? कोण देणार माझं पैसे? बोल की बोल.
ए सर्जेराव, तुम्हाला फसवायला लागलाय बरं का. पैशाची बॅग दिल्या पण त्यात पैसे नव्हतं आणि तू मागाशी स्वतःच्या तोंडानं कबूल झालायस.
अरे मी कवा कधी हा खोटं बोलायलास तू? <laughs> माझं पैसे घेऊन, माझं पैसे चोरी करून आणि मलाच लबाड बोलायलास? सांग की रुपये. <laughs> रुपये कोण देणार माझं पैसे?
ए सर्जेराव, सोड.
ए, सर्जेराव सुकाळीच्या माग सर माग, कळलं का? मला बी बिरू मामा म्हणते ती मामा, कळलं का? अरे तुझ्या लेकीसारखी तिच्यावर हात टाकतोस. अरे तुझा लय अन्याय सहन केला, एवढे दिवस शांत बसलो. अरे तू गावातला मोठा माणूस आहे म्हणून जाऊ दे म्हणलं एवढे दिवस, पण आता तुला सुट्टी नाही पट्ट्या. ह्यो बिरू मामा सुट्टी देत नसतोय आता.
हे म्हाताऱ्या, काय म्हणून मध्ये पडायला लागलास तू? आणि कुणाशी नडतोयस तू ह्या सरजूरावाशी?
ए, अरे तू कुठला पण असशील जागीरदार, पण लक्षात ठेव, गावातल्या आया बहिणीवर जर हात टाकला तर हाताचं कणक तोडीन. अरे मला बी बिरो मामा म्हणते, बिरो मामा, कळलं का तुला?
बर बर बर, मधी पडलास म्हाताऱ्या तू माझ्या भांडणात. मला बी सर्जूराव पाटील म्हणते ती, बघीन मग मी बी कुणात किती रग आहे ती.
ए चल चालता हो, चल.
बघून घेईन तुम्हाला सगळ्यासनी, बघून घेईन सगळ्यासनी.
ए चल पोरे, इथनं पुढे जर त्यानं तुला काय त्रास दिला तर मला सांग, त्याचा हात पाय छाटून ठेवतो. आणि हे हर्या, अरे तुला जरा कळू दे, अरे तुझ्या दारू पाय या पुरीव काय येळ आली, डोळ्यानं बघतोय नव. अरे सोडून देते दारू, अरे नाही चांगली. अरे बायका पोरं देशी दिडीला लागते ती. अरे कोणाचं भलं झालंय त्या दारू पाय? हा अरे लक्ष दे, सोन्यासारखी पोरगी आहे लागा संसारावर कर. हा पोरे सांगितलंय त्याला, जा घेऊन घरी आता. आणि पोरे तू पण जरा लक्ष दे त्याच्यावर, आणि तू पण पोरा बाळांच्यावर लक्ष दे. अरे कशाला काही नाही ते उद्योग करत बसाय सांग बर. पोरे हे बघ, थोडस कष्ट पडतं पण लक्षात ठेव, बाळूमामाचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे. काय तुझं वाईट कधी होणार नाही. आणि हे पोरा, अरे तुला सांगून सांगून आता मी कटाळलो, चांगलं नाही गाड्या ही. हा पोरे, जर त्या सर्जरावर काही त्रास दिला तर मला सांग, त्याला बघतोच मी. हा येऊ का बाळा?
आता तुम्हीच बघा, दारू पिऊन पडायचंय का आणि सुधारायचंय? तर बिरू मामाचं काहीतरी ऐका जरा.